नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय भवर, Khedya gavakadil shetkari चॅनलचा ऑनर. मित्रांनो, पुढील दोन दिवस होरपळीचे, विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात तापमान वाढू लागले असून काल सोलापुरात राज्यातील सर्वाधिक त्रेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. तसेच विदर्भात आज उष्णतेच्या लाटेचा इशारा भी देण्यात आला आहे. मराठवाड्यात पुढील तीन दिवस रात्रीच्या उकाड्यात वाढ होण्याचा अंदाज आहे. तर राज्यात पुढील दोन दिवस पारा चाळीस अंशावरच राहण्याची शक्यता आहे. अशातच राज्यात बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे येत आहेत. तसेच रविवारपासून अरबी समुद्रावरूनही बाष्पयुक्त वाऱ्याचा अंदाज आहे. ह्या वाऱ्याच्या संयोगातून विदर्भात रविवारी आणि सोमवारी गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. येत्या दोन तीन दिवसात किनारपट्टी वगळता राज्याच्या बहुतेक भागात मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. हा हवामान अंदाज सहा एप्रिल दोन हजार चो चोवीस रोजी देण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. काळजी घ्या, सुरक्षित राहा.